वाजले की 12 आणि चंद्रा गाणं म्हटलं की आठवते ती म्हणजे अमृता खानविलकर. आपल्या सौंदर्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवणाऱ्या अमृताचा आगामी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर आपण शोधायचं का रोहित चव्हाणला अशी पोस्ट व्हायरल झाली होती. अनेकांना हा रोहित चव्हाण कोण असा प्रश्न पडला होता. तर आता हा रोहित चव्हाण कोण आहे या संदर्भात अमृताने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. लाईक्स आणि सबस्क्राईब असं या तिच्या आगामी चित्रपटाचं नाव आहे. या चित्रपटात तिच्याबरोबर अमेय वाघ आणि जुई भगवंत हे कलाकार मुख्य भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. सध्याची तरुण पिढी ही सोशल मीडियाच्या आहारी गेल्याचं अनेकदा दिसून येत आहे. सोशल मीडियामुळे अनेकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. याच घटनांना अनुसरून अमृताचा आगामी चित्रपट असल्याच्या चर्चा आहे. लाईक्स आणि सबस्क्राईब यासाठी हसणं की फसणं असं कॅप्शन देत चित्रपटाचा पोस्टर इंस्टाग्रामवर पोस्ट करण्यात आला आहे. चित्रपटाची कथा अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र कॅप्शन पाहता हा चित्रपट सस्पेन्स थ्रिलर असल्याची शक्यता आहे. या पोस्टरमध्ये अमृता, जुई आणि अमेय सेल्फी काढताना दिसत आहे. सेल्फीमध्ये दिसणारे चेहरे आणि मागे दिसणाऱ्या चेहऱ्यावरील हावभाव खूप वेगळे आहेत. या चेहऱ्यांमध्ये काही रहस्य दडलेली दिसत आहेत. त्यामुळे लाईक्स आणि सबस्क्राईब यामागे नेमकं गुपित काय आहे हे चित्रपट पाहिल्यावरच कळणार आहे. या आगामी चित्रपटाचे नितीन प्रकाश वैद्य, अभिषेक मेरुकर हे निर्माते आहेत, तर दिग्दर्शन अभिषेक मेरुकर यांनी केलं आहे. अमेय, अमृता आणि जुई यांच्याबरोबर शुभंकर तावडे आणि विठ्ठल काळे हे कलाकार देखील या चित्रपटात झळकणार आहेत. तर येत्या 18 ऑक्टोबरला लाईक्स आणि सबस्क्राईब हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये कळवा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.